Hey guys, what's up, welcome to one more new vlog. Komal here. मावळची queen बिंदास कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा रात्रीचं स्वागत आहे. तर आत्ता मी टाईम नाही बघितला, बाहेर गेले की तुम्हाला दाखवते. व्लॉग स्टार्ट नव्हते करणार, मस्त झोपले होते. हे बघा, मस्त गादी टाकली आहे आणि निवांत झोपले होते. तेवढ्यात पल्लूचा कॉल आला. पल्लू म्हणजे जी वॉटर पार्कला माझ्यासोबत होती माझी मैत्रीण, तिचा. तर ती इकडे येत होती, माझ्या घराच्या इथं गार्डन आहे तर तिकडे. तर मला बोलली मी येते तुझ्या घरी, तर म्हणून मग मी तिची वाट बघते. म्हटलं चला व्लॉग पण स्टार्ट करू, पहिल्यांदाच घरी येते तर. तर बघू आता ती येते आणि मग नंतर ना काय आपण हे करतोय बघू. आणि काय होईल ब्लॉगमध्ये मला पण माहीत नाही आहे, रँडम चालू केला आहे. तर नॉर्मल जे असेल ते शूट करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. कनेक्ट राहा चॅनलवरती, स्टे ट्यून.
स्वयंपाक करते वहिनी, तुम्हाला आवडेल बघा माझ्या हाताला चव.
सो गाईज बघू शकता, मी इथं बसली आहे खिडकीमध्ये आणि इथं स्टेशन दिसते का नाव स्टेशन, आणि त्यांची वाट बघतीये. ती कॉल करेल मला आल्यावरती. आणि इथे खाली रस्ता. गार्गी हाय हाय कर. मी कोण आहे? मी कोण आहे? माऊ. कोण आहे इकडं बघ, कोण आहे?
माऊ.
माऊ.
मी कोण आहे?
दीदी. तुझा ड्रेस दे ना मला.
काय नाही त्याच्यात.
बाय बाय. गेली.
अय बाय.
गेली लवकर. हा, थांब म्हण, थांब म्हण, थांब, आम्हाला येऊ दे, थांब. आता परत येणार हा?
Bye bye.
तिला करमलं छान.
सो पल्लवी आणि ते गेल्यावर मी काही शूट केलं नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जॉबला जाताना शूट करायला घेतलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ट्रेनची गर्दी शेअर करू आणि मी कशा पद्धतीने ट्रॅव्हलिंग करते ते तुम्हाला दाखवू. खूप जास्त गर्दी वाढली आहे आणि उभं राहूनच मला ट्रॅव्हल करावं लागतं. नंतर न जॉबवरती मस्त काम केलं दिवसभर आणि संध्याकाळी पावसाचं वातावरण झालेलं. मग एक कॉफी घेतली मस्त बनवून आणि इथे किरणला हवी होती कॉफी म्हणून मला मस्का लावत होती. समोर तुम्ही बघू शकता. आणि पुढे जाऊन मी पावसाचा पण एक व्हिडिओ अटॅच केला आहे. हा व्हिडिओ ॲक्च्युली मी सरांना पाठवण्यासाठी काढलेला, कारण की मला घरी जायचं होतं लवकर म्हणून, तर तोच इथे अटॅच करते मी.
हे गाईज, व्हॉट्सअप. तर सकाळी तुम्ही बघितलं, मी सकाळी ट्रेनमध्ये आले, उभं राहून खूप जास्त गर्दी होती, तुम्ही ते पाहिलं. आणि आत्ता मी लवकर चालली आहे घरी थोडी. माझी 7 वाजता सुट्टी होणार होती, पण मी 5लाच निघाली आहे, कारण की इथे बघू शकता पाठीमागे खूप जास्त पाऊस आहे PCMCमध्ये आणि मला एकटीला जावं लागेल. मग आता किरण होती माझ्यासोबत, हे बघा निघाली आहे ती पण, मग ती सोबत आहे म्हणून तिच्यासोबत निघाली आहे. सो बघू आता भेटू घरी जाऊन आपण आणि कसं होतंय काय पाऊस तर बघते ट्रेन भेटते की नाही काय माहिती, पळत पळत पकडायची आहे. तर जातो आम्ही. आणि सीन असं झालंय, मी छत्री आणली आहे पण पूजाकडे छत्री नाही. पूजा सुन ना, तेरे पास ये जरा.
Hi everyone.
इसको इसके पास है ना छाता नहीं है, अब कैसे जाएगी घर?
छतरी नहीं आ रहा मेरे पास. चल
चल चलेगा आएगी क्या?
तू मेरे घर आके मार.
चल. हा, मेरे को बोल रही घर चल. तिला म्हटलं तू तळेगावला चल, मग माझ्याकडे छत्री आहे. तर चला भेटू आपण, मला ट्रेन पकडू दे, नंतर न जर ट्रेनमध्ये पॉसिबल झालं तर शूट करेल, नाही तर घरी जाऊन भेटू. कनेक्ट राहा, स्टे यांची मस्ती बघा रोडला.
सब देख रहे अपने को.
बंदर देख लो गाइस, बंदर देख लो. ओए तेरी बॅग की ये देख. अरे
तो कॉमेडी हो.
मी मस्त छत्री आणली आहे. त्या दिवशी मी आहे ना भिजत गेलेली घरी, त्यामुळं छत्री घेऊन येते मी रोज आता. आणि ह्या लोकांकडे छत्री नाही, मी ह्यांना घेतलं पण नाही आणि छत्रीमध्ये घेणार पण नाही, भिजू दे. कॅरी करायला काय होतं, पाऊस चालू आहे ना, कधी पण पडतोय पाऊस. क्या कर रहे हो? ए किरण चल, लय नाटक आहे हिचे, ट्रेन घालवती ही माझी. मी चालले, जाऊ दे सोड. सो तुम्ही बघितल्याप्रमाणे व्लॉग ॲक्च्युली मी तिथनं स्टार्ट नव्हते करणार, पण ह्यांची एवढी मस्ती चालली होती पोरींची, म्हटलं चला टेक घेऊ, मग ते टेक घेतले. त्याच्यानंतर स्टेशनला आले आणि पाऊस पडल्यामुळे लोकल थोडी लेट झालेली, एक 5-10 मिनिट तर मिळाली मला, जास्त काही स्ट्रगल नाही करायला लागलं, जाऊन स्टेशनला उलट थांबावं लागलं. तर नंतर न आले मग घरी लोकलनी. आणि आता इथे बघू शकता तुम्ही, मम्मी ॲक्च्युली विसरली होती की मी आज उशिराच्या शिफ्टला गेली आहे. बिचारीने माझ्यासाठी मला, मी टिफिन घेऊन जात नाही ना, मग एक म्हणजे संध्याकाळीच जेवते फक्त एक टाईम, तर मग माझ्यासाठी गरम गरम जेवण बनवून ठेवलेलं, फक्त वरण फोडणी घालायचं ठेवलेलं. तर मग मी आले आता आणि मस्त वरण फोडणी घातलं, तुम्ही बघितलंच ते.
आणि आता काय नाही, मला भूक लागली आहे, तर मग मी जेवण करते मस्त पोटभर. आणि हाच व्लॉग आता एडिट करून मी पोस्ट करायचं ट्राय करणार आहे. जर आज एडिट झाला तर आज रात्री पोस्ट होईल किंवा उद्या सकाळी पोस्ट होईल. तर काय नाही, असंच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आज इथे मी तुमची रजा घेते, आपल्या व्हिडिओला पूर्णविराम देते आणि भेटूया परत एक नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care आणि कीप स्माईल. Bye bye.